सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, झरी बुद्रुक, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील विद्यार्थ्यांनी महावाचनाच्या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. या विद्यालयाचे प्राचार्य गिरिधरराव कनसे पाटील यांनी सांगितले की दिवसेंदिवस विद्यार्थ्यांमध्ये वाचनाचे महत्त्व कमी होत चालले असून विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती वाढावी यासाठी शासनानं हा उपक्रम राबविलेला आहे. सध्या मुले सोशल मीडियामध्ये गुंतलेली दिसून येतात. या विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती कमी झाली आहे. धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक विद्यार्थ्यांना गोडी अजिबात लागलेली नाही. यासाठी विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृतीचं महत्त्व वाढावं. शासनानं राबविलेला हा उपक्रम केवळ आजच्या दिवसापुरता नाही, तर तो दैनंदिन जीवनामध्ये अंगीकारावा, असे आवाहन सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री गिरिधरराव कनसे पाटील यांनी केले. आपण पाहत होतात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY. अंधारातून प्रकाशाकडे, DIPJYOTI PUBLICITY.